आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
बोरगाव येथे एक कुटुंब एक झाड दत्तक कार्यक्रम संपन्न. महाड तालुक्यातील बोरगाव येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी विनती ऑर्गॅनिक्स लिमिटेड महाड यांनी केलेल्या वृक्ष आणि वृक्षाला लागणारे गार्ड यांच्या मदतीतून बोरगाव गावच्या अंतर्गत रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड मोठ्या संख्येने करण्यात आली. वृक्ष लागवड व संगोपन याची जबाबदारी महिलांनी घेतली असून सदर वृक्षांना त्या आपल्या मुलाप्रमाणे जपणार आहेत, असे वनप्रेमी संस्थेचे अध्यक्ष किशोर पवार यांनी सांगितले. सदर झाडांमध्ये आंबा, चिंच, आवळा, जांभूळ ही फळझाडे तर सावळी व औषधी प्राजक्ता, कडुनिंब आणि इतर औषधी झाडे लावण्यात आली. ग्रामपंचायत सदस्या सुनीता पवार, सदस्य विजय पवार, महिला मंडळातील ज्येष्ठ सदस्या मीना पिंपळकर, उषा वांद्रे, महिला मंडळ अध्यक्षा मंगल पवार तसेच गावातील सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वनप्रेमी संस्थेचे अध्यक्ष किशोर पवार, उपाध्यक्ष दीपक अमराळे, सचिव श्याम गायकवाड, सदस्य संजय पवार तसेच बोरगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगाव गावच्या ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुतर्फा खड्डे खोदून त्यामध्ये शेणखत व चांगले माती टाकून औषधी वनस्पतींची झाडे आणि फळझाडे यांची मोठ्या प्रमाणात लागवड केली. यावेळी महिलांचा मोठ्या संख्येने विशेष महत्त्वाचा सहभाग होता. वनप्रेमी संस्था आणि बोरगाव ग्रामस्थ मिळून एकूण 200च्या वर वृक्षांची लागवड करण्यात आली. एक घर एक झाड दत्तक योजना महाड तालुक्यातील प्रथमच बोरगाव या गावी राबवल्याबद्दल महिला मंडळ अध्यक्षा यांनी वनप्रेमी संस्थेचे तसेच विनती ऑर्गॅनिक्स लिमिटेड कंपनीचे मनपूर्वक आभार मानले.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.